नमस्कार मित्रांनो, आज तारीख आहे तुम्हाला सांगतो 15 तारखेचं पार्सल तुम्हाला सांगतो पॅकिंगला बसलो या. 2 दिवसाचं करतोय तेव्हा पाठवतोय आम्ही. मसाला घे की प्रियंका.
मसाला भरलाय की रात्री.
कुठे आहे?
ते पुढे घ्या की परत दुसरं दुसरं द्या.
हा, बरं ठीक आहे, ओके. तर इकडं ताई आज करू लागणार आहे आणि इकडं आज पोस्टाचं आहे समजा, ही पोस्टाचे स्टिकर आहे, इकडं नाव आहे इकडं. तर चला पहिलं घेऊ आपण तुम्हाला सांगतो शिवाजी रामभाऊ मिसाळ, तर डबलपुरी या. हा, तर ह्यांचं तुम्हाला सांगतो साडी कुठल्या कलरची सांगतो यामध्ये ते टाका.
कलर सांगा.
चला पुढली आहे वैशाली गजानन देशमुख, तर यवतमाळच्या. त्यांनी मागितली ती अशी <clears throat> कुठली काठपदराची म्हणतात ना गुलाबी ही साडी. चल टाक 1 किलो मसाला आणि साडी कर पॅक. पहिला शिवाजी मिसाळ रामभाऊ ह्यांना साडी देतोय बघा ही. चल टाकत्यात पट दिसणं पॅक कर. इकडं आहे उत्तम सराटे, तर ह्यांची तुम्हाला सांगतो येलो कलरची साडी मागितली होती, अशी त्यांना साडी देतो या. हे बघा अशी छानशी साडी या, तर ही साडी त्यांना दे टाक. चला पुढं आहे तुम्हाला सांगतो अर्चना बोलाने, तर ह्यांच्यासाठी देतोय अशी ही साडी. बघितली का, ही साडी देतोय. तर ह्यातली त्यांनी मागितली होती पण तो कलर संपलाय, त्यातलाच हा दुसरा कलर आहे, तोच आहे पॅटर्न. तर मित्रांनो इकडं बघा मधुरा ताकडे ह्या, तर ह्यांनी 1 किलो मसाला मागवला आणि ब्ल्यू कलरची साडी लवकर आम्हाला सापडत नाही, तेव्हा इकडं समजाच काढल्या ब्ल्यू कलरच्या. तर त्यातनं ही फायनल आहे त्यांची, त्यांनी खून केले तर त्यांना देतोय आम्ही. तर कर पॅक. इकडं आहे प्रकाश अडसूळ, तर ह्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो लेमन कलर पाहिजे होता, असा लेमन बघितला, असा लेमन कलर त्यांना आवडला तर देतोय. तर 1 किलो मसाला पॅक आणि साडी. राजश्री पोरे, तर ह्यांना अशी येलो कलर अशी फुलाची साडी आवडली, त्यांनी टिक केली ती, तर त्यांची साडी 1 किलो मसाला. तर इकडं आहे मेघा, तर मेघा ताईंना तुम्हाला सांगतो त्यांनी टिक मार्क केली अशा साड्यांना, ब्ल्यू कलरची त्यांना साडी आवडलेली, ही अशी प्रियंकाच्या हातात होते, उभा राहिली होती त्या टायमिंगला टिक केली, तर त्यांचा 1 किलो मसाला आणि एक साडी. फुले आहेत रोहिदास डगळे, तर ह्यांना हो का ही साडी आवडली, ही खून केली त्यांनी, ही साडी पाहिजेत म्हणून एवढ्यापैकी, तर 1 किलो मसाला आणि त्यांची ती साडी. हा टाक 1 किलो मसाला. हे आहेत हा ऋषिकेश जळवे, तर ह्यांचा काय अर्धा किलो मसाला म्हणून काय विषय नाही. तर मित्रांनो इकडे आहे अशोकनाथ राऊत, तर ह्यांना तुम्हाला सांगतो कलर संपले आहेत म्हणून आपण ही साडी देत आहे. साडी पण शेवटची राहिलेली, काठपदरा साडी. चल दे 1 किलो मसाला साडी.
विलास सदावर्ते, तर ह्यांना आवडलेली ही साडी, तर त्यांनी हे खून केली. तर 1 किलो मसाला आणि त्यांची साडी. इकडे पोस्टाचा माल एवढा चालू आहे. बघितलं का? स्टिकर वगैरे लावून समजा तयारी करूनच इथनं चालू आहे. चला, तर आजचा माल पॅक केलाय पोस्टाचा मित्रांनो. इकडे बघितलं का? असं समजा बसलो होतो आम्ही. आणि किती या ही लय मोठी घेतली पिशवी.
मोठी होय.
हा?
असून मोठीच.
ती काय ती घी.
त्यात नाही बसणार.
हा.
त्यात नाही बसणार.
तिकटाची रे, तिकट घ्यायला सांग.
असून दे, पण बसणार नाही त्यात. काय आपल्याला हे करायचंय.
धर लवकर हातामध्ये धर. हे पोस्टाचा माल आहे आजचा केशव सारा हे.
काय म्हणतोय?
हा, हे बघ, एक, हे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, ही आठ, ही नऊ, 10, ही 11, 12. तुला सांगतो, ही 12 किलो.
हा.
इकडे बघ, ही दाखव समजा.
आयुष्य.
<coughs> पोस्टाचा निघतो थोडाफार 12, 13, 20 किलो, 21 किलो. आणि कुरिअरचा किती असतो? रात्री किती टाकला?
रात्री टाकला की 49 किलो.
49. हा, चला घ्या, लगेच पोस्ट बंद होते. चल माय माग.
चला, ओके. मेहनत केल्याशिवाय पैसा नाही. चला चला.
तर इकडं बघा मित्रांनो, इकडं आता जवळजवळ सातवा लॉट चालू आहे. इकडं प्रियंका आणि केशव पॅकिंग करतात. मी ॲड्रेस काढायला लागलो या. आजचा माल आहे 50 एक किलो.
आजचा मसाला सगळा मी भाजलाय काल, पण मीच भाजला.
हा, तोच भाजला.
कसा झालाय सांगा बर का मसाला मी केलाय.
कसं झालं? एक नंबर झालाय मसाला. त्याला काय नाही मॅडम, कसं झालाय
केलाय जोर.
हे?
मॅडमने तर सांगितलं छान झालाय, तुम्ही पण सांगा कसा झाला.
हा, एक नंबर आहे. वैशाली सचिन ह्यांनी तुम्हाला सांगतो आपल्याकडे मागवला होता 1 किलो आईसाहेब मसाला आणि त्यांनी ह्यातली गुलाबी कुठली काठपदरा साडी मागितली होती.
संपल्या साड्या, दोनच राहिल्या.
तर एक साडी त्यांना देतोय, ही साडी घालते त्यांच्यासाठी. चला मित्रांनो, आज फिरसे एकदा मसाला भरण्यासाठी घेतलेला आहे. आता किती काय काय तुम्हाला दाखवतो मी, सांगतो साड्या किती काय. केशव, 5 किलो भरायचा आहे. हा कोणाचा सांगतो मी, एक मिनिट. तर चला, ही माल आहे कोणाचा? शारदा अनिल भारुडकर यांचा 5 किलो माल आहे. हे बघितलं, 5 किलो माल आहे. कोणाला पाहिजे असेल तर ह्यांच्याकडे ओनरशिप आहे आपले. गणराज विहार, गणेश नगर, नियर सोनाई पार्क रोड, पिरगुंड, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. आणि हा मोबाईल नंबर आहे त्यांचा, तर ह्यांना संपर्क करून घेऊ शकता. असा फ्रेश आजचा माल मी 5 किलो त्यांना दिलेला आहे. उचल धर केशव, पडदिस ना. 5 किलो टाका, 5 किलो. हे ओक एक, हां, ही, हां, हे दोन, हां, दोन, हां, तीन,
दोन,
असू द्या का.
तीन
तीन, हां, तीन, हे चार, चार, हां, आणि प्रियंका दोन उचल हे, हां, 5 किलो, 5 किलो केला.
आणि ही चार. हा, 5 किलो.
हां, चल ही पॅकिंग कर.
मार त्याला गाठ. चला, हा आहे, हा सांगतो मी. इथं बघा, शारदा अनिल भारुकडे ह्यांचा मसाला पॅकिंग केलेला आहे, हा 5 किलो. हा ठीक आहे प्रियंका तिकडं. आणि आता पुढला मसाला आहे, तुम्हाला सांगतो, हा आहे जयश्री प्रकाश कांडेकर, मुक्काम पोस्ट लाकलगाव, तालुका नाशिक. नाशिकमध्ये आपला मसाला विकायला आहे जाधववाडी कॉर्नरला. त्यांचा मोबाईल नंबर हो का इकडे आहेत. हा पडदिसनं त्यांचा 10 किलो घे. ठीक आहे, चल किशोर, चला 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 चला, पडदिसनं टाकूया. चला, हा घे. ए प्रियंका इकडे ग. हा पडदिसनं टाकायचा. हा, केशव टाक, सांगतो. हा एक.
एक.
हा टाक. दोन.
दोन.
तीन, चार, पाच, सहा,
काय?
सात,
हा, घाल जा.
आठ, नऊ, 10. ओके, 10 टाका दे, 10. आणि ही अर्धा अर्धाचे, हे 11 आणि हे 12 किलो. 12 किलो असा ह्यांचा मसाला टाकलेला आहे. बघितलं का? पिशवी भरून एक जणाचा 12 किलो.
अख्खा माल ह्यालाच गेला आज पहिल्याला.
हा 12 किलो मसाला टाकलेला त्यांना. हे त्यांना एक साडी एक टाक. साडी कुठली पण टाक. कुठली टाकते? हा हे बुक या. हा थांब, मी सांगतो. तर जयश्री ताईंसाठी तुम्हाला सांगतो, ही साडी मी दिलेली, बघितली का? अशी ही साडी आहे.
दुर्गा सर.
नाशिकला जयश्री खांडेकर यांनी एवढा माल खपवलेला आहे ओनरशिपमध्ये, त्यांच्यासाठी अशी ही साडी आपण देत आहे. बघितले का? असे त्यांना घालण्यास. चल, काठपदराची साडी टाक त्या पिशवीत आणि ह्याच्यात टाक. लगेच ह्याचं पॅकिंग मारून घ्यायचं. असे आहे. दाखवायला लागतंय मित्रांनो. बघितलं, जयश्री कांडे 12 किलो माल, 12 किती? 12 किलो. घे तिकडं. हा 12 किलो. 5 किलोचा कुठं टाकला प्रियंका? हे 5 किलो साईडला टाका. 5 किलो. चल, आता पुढला कोण आहे या? चल मित्रांनो, ही कांचन काय भुजबळ ह्यांचा मसाला तुम्हाला सांगतो, 1 किलो आपण दिलेला आहे आणि त्यांना अशी ग्रे कलरची साडी दिलेली आहे. बघितला, ग्रे पिस्ता असं त्यांना आवडलेला आहे. तर हे साडी त्यांना देतोय ते फ्री, आपल्या समाधानात भेट म्हणून. हे चल, टाकते साडी, कर त्यांचं पॅक. हां, आरती बर्फे, तर ह्यांचा 1 किलो मसाला आहे, तर ह्याला साडी नाही, तर ठीक आहे. ह्यांचा 1 किलो इकडं मसाला आहे, तर मी देत आहे त्यांना. इकडं आहे पुल्ली कोमल काळे, तर ह्यांचा तुम्हाला सांगतो 1 किलो मसाला आहे, 1 किलो मसाला आणि त्यांच्यासाठी अशी एक सुंदर साडी देतोय. बघा, चल कर पॅक. चल ये लवकर. ए, सोनाली नाळे, तर ह्यांची साडी येलो कलर मागितली होती. प्रियंका दाखव ग येलो. तर त्या दुसऱ्या ह्याच्यातलं सीझनमधल्या संपल्यात, तर ही येलो देतो. ही सुद्धा, हा, ही सुद्धा छान आहे.
एकच राहिली बरं.
चल दे, कर पॅक. आणि 1 किलो मसाला किशोर टाकायचा.
इकडं आहे नितीन कुलकर्णी. तर ह्यांची साडी तुम्हाला सांगतो, मस्तपैकी एक देतो ह्यांना. हा धर. साडी ह्यांना काही कलर देतो, असा छान कलर आहे, बघितले का? आणि चल दे त्यांची साडी. आणि 1 किलो मसाला. चा मसाला आहे दिगंबर गोडगे. तर ह्यांच्यासाठी अशी साडी देतो आपण. कुठली? असा व्हाईट कलर आहे, पांढरी, बघितली का? चल टाक 1 किलो मसाला नाही किशोर.
लगेच.
चला पुढं बघू. मित्रांनो, इकडं आहे नीता अरुण गवळे. तर ह्यांनी मागितले होते आपल्याला अशी गुलाबी साडी. दादा मला गुलाबी साडी द्या. तर अशी त्यांची गुलाबी साडी टाकतोय. तर गुलाबी. तर पुढचं आहे बघा इकडं राजाभाऊ सदाशिव रसाळ ह्यांची काय साडी वगैरे काय नाही. तर ह्यांची पॅकिंग केली. किती ठीक केलं का?
हा, पॅक.
दाजीने आगमन केलेलं आहे या. दाजीला न्यायचं आता आहे. तुम्हाला सांगतो प्रियंका महेश डोकरे. तर ह्यांनी गुलाबी साडी मागवली होती. त्यांचा 1 किलो मसाला आणि असं छान त्यांना गुलाबी साडी देतो मी. कर कर पॅक लवकर. दाजी काय म्हणता, काय नाही? काय गाड्या, तुमचं लक्ष नाही माझ्याकडे. तर हे बघा इकडं ह्यांची साडी आहे. ओके पिशवी या. तर श्रीरंग गणपत पाटील, तर ह्यांच्यासाठी आपण देतोय अशी साडी. बघितल्या, ग्रीन कलरची साडी देतोय. टाक प्रियंका, चल पुढचं कुठचं बघू. तर फायनली मित्रांनो आपल्या इकडं तुम्हाला सांगतो बघा, ही एक ठिक एवढं आयो लय मोठं केलं गाड्या. इकडं ही माल, इकडं ही ही एका ठिक्यात भरायला लागेल. हा 12 किलो ही समजा. इकडं तर अजून राहिले, वेळच नाही, वेळच नाही, माहिती आहे, वेळच नाही. काय करावं आता? हा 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 बरं बरं प्रियंका ही बरं चल पडदिस नाही. फायनली माल घेऊन निघालो मित्रांनो. बराच टायमिंग झालाय आता तुम्हाला सांगतो, बराच टायमिंग झालाय. केशवने ठिक घेतलेलं आहे. चप्पल आहे का माझी? चप्पल पण कुठे गेली काय? अशी अशी गटोडी दाखवायला लागते ती. वेळ भेटला जेवढी होत्या तेवढीच पाठवतोय मित्रांनो, टेन्शन नाही काय. टाकून मी गेलतो मित्रांनो. विषय झाला काय, हे 12 किलोचं नाशिकची ऑर्डर आहे, त्याचा फोटोच काढायचा राहिला होता. कसं असतं अहो, हे नंबर आहे ना, ह्याच्यावर समजा खेळ असतोय. हे अख्खं पार्सल जर कुठे गेलं ह्याच्यावर कळतं आपल्याला कुठे आहे काय. हे ट्रॅकिंग नंबर असतो मेन जयश्री ताईंचा. त्यासाठी वापस आलो पुन्हा. हो का पार्सल ऑफिस येतं, इथून काढलं आणि परत निघालो आपण. हे टाक राहिलेलं हे पण 5 किलो इकडं आहे. आपण 5 किलो पाठवलेलं आहे. हे महत्त्वाचं असतं समजा.